गाडगे महाराजांनी दहा सूत्री कार्यक्रम होता, त्यामध्ये खरं तर हा अनाथ बसतो अध्यक्ष महोदय. आपण पाहतोय संख्यानं कमी आहे पण वेदना जास्त आहे. बरेचदा आपण राजकारणी लोक जिथं संख्या जास्त आहे तिथं जास्त समाज पाहून त्याची संख्या पाहून आणि आपण काही योजना आखतोय. हा एका समाजाचाही नाही, एका जातीचाही नाही आणि तो कोणत्या गावाचाही नाही, त्याचं अख्खं विश्वच गाव आहे अध्यक्ष महोदय. एखादं बाळ जेव्हा रस्त्यावर फेकलं जातं आणि ते अनाथालयात टाकलं जातं तर त्याला जात, धर्म, पंथ, गाव काहीच नसतं अध्यक्ष महोदय. आणि मग अठरा वर्षानंतर त्यानं कुठं जायचं, कोणाच्या घरी जायचं, कुठं प्लॅटफॉर्मवर थांबायचं का, हे मोठे प्रश्न अनाथाचे अध्यक्ष महोदय आहे. म्हणजे तुम्ही जर आता पंचवीस वर्ष वागवलंय, त्याला अनुरक्षक गृहामध्ये ठेवलंय, मग पंचवीस वर्षानंतर त्याला घर कुठं आहे अध्यक्ष महोदय? त्याला गावही नाही, त्याला आई वडील नाही, कोणीच नाही. यासाठी खरं तर मला वाटतं त्याच्या घरापासून, त्याच्या शिक्षणापासून, त्याच्या रोजगारापर्यंत आहेच किती, जास्तीत जास्त एक दीड लाख लोक असणार. आणि मग याच्यासाठी मला वाटतं खास प्रयत्न आपण केले पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी महिला बालकल्याण राज्यमंत्री असताना तीन चार वेळेस बैठकी घेतल्या, काही शासन निर्णय केले आणि एक टक्का आरक्षण आपण मिळवून दिलं. अध्यक्ष महोदय, का याच्यामध्ये दोन तीन प्रश्न विचारतोय. एकतर जसा तो बालगृहात येतं वन टाइम, ज्या दिवशी येतं त्या दिवशी त्याच्या सहाव्या महिन्या एका महिन्यात त्याला संजय गांधी निराधार योजना सुरू करावी. संजय गांधी निराधार योजना झिरो ते अठरा समोर आहे, म्हणजे त्याला पन्नास वर्षापर्यंत त्याला भेटतं, तर ती योजना त्याला लागू केली पाहिजे. आणि बाल संगोपन योजना, आणि ही जर योजना तयार केली तर तो बालगृहात राहिल्यामुळे त्याचा खर्च काहीच येणार नाही. हे पैसे त्याच्या खात्यात जमा करायचे. जेव्हा तो अठराव्या बावीसव्या वर्षी बाहेर निघन तेव्हा त्याच्या खात्यातून आणि एल I सीला जर आपण काही योजनेला क्लब केलं तर त्याच्या हाती अध्यक्ष महोदय पाच सहा लाख रुपये येणार, त्याची पुंजी जमा होईल. एक चांगली योजना मी तयार केली होती पण त्याची कार्यान्वित झाली नाही, ती आपण तातडीनं कार्यान्वित केलं पाहिजे अध्यक्ष महोदय. वेगळ्या पैशाची तरतूद करायची गरज नाही, कुठेही जायची गरज नाही अध्यक्ष महोदय, आणि त्यासाठी आपण तातडीनं पुढाकार घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण इथं असं म्हटलं आहे का चार एक दोन हजार एकवीस ला आपण शासन निर्णय केला होता आणि आपल्या विभागामध्ये जेवढे कंत्राटी पद निघते त्यामध्ये किमान त्याला त्या अनाथाला कंत्राटी पदावर तरी घेतल्या गेलं पाहिजे. ते आपण एकही पद एकही घेतल्या गेलं नाही, ते आपण कधी भरणार त्याचंही आम्हाला उत्तर दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण पुन्हा असं म्हटलं का वार्षिक योजनेमधून आपण तीन टक्के महिला बालकल्याणसाठी ठेवले, पण एकही खडकू अनाथावर खर्च झाला नाही, एक खडकू पण एक रुपया जरी खर्च झाला असेल तर मला सांगा अध्यक्ष महोदय. म्हणजे ज्याचा कोणी वाली नाही, ज्याचा कोणी बोलणार नाही, त्याची कधी न्यूज होणार नाही, त्याच्यासाठी आम्ही एवढं बिनधास्त कसं राहणार आहे? त्या अधिकाऱ्याला झापा थोडं, ते काय करतंय ते?
त्यांना अनाथाबद्दल जर अनास्था असेल तर त्यांना पगार बंद करा ना. अध्यक्ष महोदय, या अनाथामध्ये अपंग पण आहे, दिव्यांग आहे बिचारे, त्यांचे तर याच्यापेक्षा हाल बेकार आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीवर एक कायमस्वरूपी आपल्याला योजना आखावं लागेल. अध्यक्ष महोदय, सिडकोमध्ये म्हाडामध्ये घर द्यायला काय हरकत आहे? आमदाराला घर द्यायची व्यवस्था आहे, अधिकाऱ्याला घर द्यायची व्यवस्था आहे, अनाथाला घर नाही आहे. अरे ज्याचं छत आयुष्यातच कधी भेटलं नाही, ज्याला माय आम्ही बापाची कधी छायाच पडली नाही, गाव पता नाही, त्याला घर देण्याची व्यवस्था केली नाही पाहिजे आपण. आणि मग मला असं म्हणतं म्हणायचं अध्यक्ष महोदय का जे आपले सहा विभाग आहे, सहा जिल्हे मोठे, जसं अमरावती असेल, नागपूर असणार, पुणा असेल, औरंगाबाद असेल, मुंबई असेल, या ठिकाणी जे आपण लेआउट टाकतो तिथं एक टक्का ठेवा ना. आपण ओपन प्लेस ठेवतोय तिथे एक टक्का या अनाथासाठी ठेवा जागेसाठी. नाही तर सिडकोले सांगा किंवा म्हाडाले सांगा का एका जिल्ह्यामध्ये एका एका जिल्ह्यामध्ये वर्षाला जास्तीत जास्त मोठ्या मुश्किलनं असे दोनशे शंभर एवढे अनाथ येतात. एक घर बिल्डिंग बांधून मी पालकमंत्री असताना हा प्रयोग केला होता, पण नेमकं आमचं सरकार बदललं आणि मी इथंच राहिलो, तुम्ही तिथंच राहिले. अध्यक्ष महोदय, आपण जर यामध्ये डीपीडीसी मधून पैसे दिले आणि त्याच्या घरकुलाची व्यवस्था केली, त्याला आठ त्याचं राशन कार्ड नाही सत्तारभाई, त्याच्याजवळ आधार कार्ड नाही, आधार कार्ड करायला गेलो तर म्हणते राशन कार्ड आणा, राशन कार्ड करायला गेलो तर आधार कार्ड आणा, हाच नाही ना त्याच्याजवळ, एक टीसी असतं त्या शाळेची. यावर मला वाटते अध्यक्ष महोदय का आपण पहिल्या पंधरा दिवसात एका महिन्यात ह्या सगळ्या सुविधा शाळेतच द्या, सगळ्या, त्याला आधार कार्ड, राशन कार्ड, त्याचं सगळ्या सुविधा एक शासन निर्णय करून टाका. बालक आपल्या बालगृहात आलं का एका महिन्यात ह्या सगळ्या सुविधा भेटल्या पाहिजे, त्याच्याबाबत एक शासन निर्णय आपण काढला पाहिजे. अध्यक्ष महोदय, शिक्षणामध्ये सुद्धा अध्यक्ष स्पर्धा परीक्षामध्ये त्याला टिकावं म्हणून आपण बार्टी असेल, सारथी असेल, अमृत संस्था असेल, याच्यात एक टक्के आरक्षण ठेवा. एवढे.